हॅलो एव्हरीवन, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्रिक्स ही संघटना आणि CBDC हे चलन, तर या दोन विषयासंबंधित एक आर्टिकल आजच्या द हिंदूच्या editorial सेक्शनमध्ये आलं होतं. तर या आर्टिकलबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर सुरुवातीला आपण ब्रिक्स म्हणजे काय हे जाणून घेऊया. तर ब्रिक्स ही एक संघटना होती जी बऱ्याच वर्षापूर्वी काही देशांनी त्यांचा जो आंतरराष्ट्रीय व्यापार आहे तो सोप्या पद्धतीने व्हावा, म्हणजेच त्यांना आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये फायदा व्हावा यासाठी तयार केलेली एक संघटना होती. तर या ब्रिक्समध्ये आपण या शॉर्ट फॉर्मच्या नावाप्रमाणेच पाहू शकतो ब्राझील, रशिया, इंडिया, चायना आणि साऊथ आफ्रिका आहेत. आणि त्याचबरोबर गेल्या काही वर्षांमध्ये या संघटनेमध्ये आणखी काही मेंबर्स ऍड झाले आहेत. तर अशा प्रकारे आपण ब्रिक्स या संघटनेबद्दल पाहिलं. यानंतर आता आपण CBDC काय आहे हे पाहूया. तर CBDC चा फुल फॉर्म आहे सेंट्रल बँक डिजिटल करन्सी. तर भारताच्या RBI ने जी डिजिटल करन्सी स्वतः तयार केली आहे त्याला CBDC असं नाव आहे. आणि अशा प्रकारे प्रत्येक देश आपल्या स्वतःची डिजिटल करन्सी तयार सध्या करत आहे, म्हणजेच त्यांचे प्रयत्न चालू आहेत आणि प्रत्येक देशाच्या आपल्या करन्सीला ते CBDC म्हणतात. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की या CBDC ची सध्या गरज काय आहे, म्हणजेच ऑलरेडी बरेच क्रिप्टो करन्सी असताना CBDC ची आणखी नवीन काय गरज आहे. तर आपण ही गोष्ट या चार्टमधील फरकाने जाणून घेऊया. तर CBDC जी असते ती सरकारच्या केंद्रीय बँकेतर्फे बनवली जाते, म्हणजेच या केंद्रीय बँकेचा त्या CBDC करन्सीवर पूर्णपणे नियंत्रण असतो. आणि त्याचबरोबर केंद्रीय बँकेने तयार केल्यामुळे हे एक कायदेशीर चलन असतं, म्हणजे या चलनामध्ये अचानक कोणत्याही मोठ्या प्रमाणामध्ये चढ उतार होऊ शकत नाही, कारण हे जे चलन आहे ते सेंट्रल बँकेने कंट्रोल केलं आहे आणि अशी अचानक चढ उतार नाही झाल्यामुळे हे जे चलन आहे ते कमी जोखमीचं असतं, कारण या चलनाला सरकारतर्फे हमी दिली जाते. आणि याच्या विरुद्ध क्रिप्टो करन्सीमध्ये कसं असतं, तर क्रिप्टो करन्सी कोणत्याच एका देशाच्या नियंत्रणाखाली नसते. म्हणजेच तुम्ही उदाहरण पाहिलं असेल की बिटकॉइन, इथेरियम यासारख्या क्रिप्टो करन्सीज या ज्या आहेत ते कोणत्याही एका देशाच्या नियंत्रणाखाली नाही आहेत. त्याचबरोबर त्यांच्यासाठी कोणतेही कायदेशीर जबाबदार असं चलन नसतं आणि यांच्यामध्ये नेहमी चढ उतार सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसतो. त्याचबरोबर याच्यामध्ये खूप जोखीम सुद्धा असते, म्हणजेच बऱ्याच वेळेस अचानक या क्रिप्टो करन्सी मधील चलनाच्या किमती कमी जास्त झाल्यामुळे बऱ्याच लोकांचं नुकसानही होतं, हे तुम्ही बातम्यांमध्ये ऐकलं असेल. आणि त्याचबरोबर या क्रिप्टो करन्सीमध्ये फसवणूक होण्याची सुद्धा शंका जास्त असते, म्हणजेच कोणी जबाबदार संस्था किंवा देश यामागे नसल्यामुळे त्याच्यामध्ये खूप जास्त जोखीम आणि फसवणुकीची शक्यता असते. तर याविरुद्ध आपण आजच्या आर्टिकलमध्ये जे पाहिलं ते CBDC ही सरकारतर्फे नियंत्रित असते, त्यामुळे ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये सेफ असते. तर यामुळे आजच्या आर्टिकलमध्ये या CBDC चलनाचा वापर या ब्रिक्स देशांनी आपल्या व्यापारासाठी करावा असं आजच्या आर्टिकलमध्ये सांगितलं आहे. तर आता आपण पूर्ण आर्टिकल पाहूया आणि पूर्ण आर्टिकलचा मराठीमध्ये अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर आर्टिकलचं नाव आहे Building Bridges on Central Bank Digital Currency and BRICS. Building bridges म्हणजे सहकार्याचे पूल बांधणे, म्हणजेच एखाद्या गोष्टीसाठी सहकार्याला सुरुवात करणे. सेंट्रल बँक म्हणजे देशाची सर्वोच्च बँक, म्हणजेच भारताबाबतीत ती RBI आहे. आणि डिजिटल करन्सी म्हणजे डिजिटल स्वरूपात वापरलं जाणारं चलन. आणि ब्रिक्स म्हणजे काय हे आपण पॅसेजच्या सुरुवातीलाच पाहिलं. तर या वाक्याचा अर्थ आहे केंद्रीय बँकेचं डिजिटल चलन आणि ब्रिक्स देशांमधील सहकार्य यावर आधारित देशांमधील संबंध. पुढची लाईन पाहूया. बेनिफिट्स म्हणजे फायदे, क्रॉस बॉर्डर म्हणजे सीमापार किंवा दोन देशांमधील, आणि आउटवेट कॉस्ट म्हणजे जो होणारा खर्च आहे त्यापेक्षा अधिक फायदा त्या गोष्टीमधून होणे.
तर इथे असं दिलं आहे की जो सीमापार व्यवहार आहे, म्हणजेच जो आंतरराष्ट्रीय व्यवहार असणार आहे, तर त्या आंतरराष्ट्रीय व्यवहारामध्ये CBDC हे जे चलन आहे ते वापरल्यामुळे जो खर्च असतो आंतरराष्ट्रीय व्यापार करण्यामध्ये, तर ते पैसे CBDC हे चलन वापरल्याने होणारे फायदे या खर्चापेक्षा जास्त असू शकतात असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. The RBI's reported moves towards encouraging India's BRICS partners to link their digital currencies with the RBI's own central bank digital currency CBDC are sensible but one that could pose some risks. Reported moves म्हणजे नमूद केलेल्या हालचाली, टुवर्ड्स एनकरेजिंग म्हणजे प्रेरणा देण्याच्या दिशेने, लिंक म्हणजे जोडणे, ओन म्हणजे स्वतःचे, सेन्सिबल म्हणजे समंजसरित्या, पोज म्हणजे निर्माण होणे, सम रिस्क म्हणजे काही धोके. तर इथे असं दिलं आहे की भारताची जी सेंट्रल बँक आहे RBI, तर त्यांच्याकडून भारताच्या आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी ब्रिक्स मधील देशांना भारताचे जे CBDC हे चलन आहे त्या चलनाद्वारे आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये जोडण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी ज्या हालचाली केल्या जात आहेत त्या हालचाली एक प्रकारे समंजस आहेत, मात्र त्यामधून काही धोकेही निर्माण होऊ शकतात. म्हणजेच भारत CBDC या चलनाअंतर्गत ब्रिक्स देशांना आपला आंतरराष्ट्रीय व्यापार करायला सांगत आहे, पण हे योग्य जरी असलं तरी त्यामध्ये काही धोके आहेत असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. According to news reports, the RBI has recommended to the center that a proposal connecting to CBDCs of the BRICS countries be made part of agenda for 2026 BRICS Summit in India. According म्हणजे च्यानुसार, प्रपोजल म्हणजे प्रस्ताव, कंट्रीज बी मेड पार्ट म्हणजे त्या देशांचा सहभाग करणे आणि अजेंडा म्हणजे कार्यक्रमाची रूपरेषा म्हणजेच कार्यक्रम सूची आणि समिट म्हणजे परिषद. तर इथे असं दिलं आहे की काही बातम्यानुसार RBI ने केंद्र सरकारला एक शिफारस केली आहे आणि त्यामध्ये असं सांगितलं आहे की हे जे ब्रिक्स देश आहेत त्या ब्रिक्स देशांना RBIच्या CBDC चलनामधून जोडण्याचा प्रस्ताव भारत सरकारने 2026 मध्ये ही जी ब्रिक्स देशांची परिषद भारतामध्ये होणार आहे त्या परिषदेमध्ये हा प्रस्ताव भारताने या ब्रिक्स देशांसमोर ठेवावा असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. म्हणजेच या CBDC चलनाद्वारे ब्रिक्स देशांना जोडण्याचा प्रस्ताव RBI पुढे करू पाहत आहे असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. This is a natural progression of India's push during its presidency of G20 in 2023 for international cooperation and standardization of cryptocurrencies. तर या वाक्यातील अवघड शब्दांचा अर्थ पाहूया. नॅचरल प्रोग्रेशन म्हणजे स्वाभाविक पुढील टप्पा, इंडियाज पुश म्हणजे भारताचा पुढाकार, प्रेसिडेन्सी म्हणजे अध्यक्षपद, नॅशनल कॉर्पोरेशन म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर केलेलं सहकार्य, स्टँडर्डायझेशन म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल सर्वांना मान्य असतील असे नियम ठरवणे आणि क्रिप्टोकरन्सी म्हणजे आपण सुरुवातीला पाहिलं तसं एक चलन म्हणजेच बिटकॉइन किंवा इथेरियम सारखे चलन. तर इथे असं दिलं आहे की 2023 मध्ये भारताला G20चं जेव्हा अध्यक्षपद मिळालं होतं तेव्हा ते अध्यक्षपद असताना आंतरराष्ट्रीय सहकार्य आणि क्रिप्टोकरन्सीच्या चांगल्या वापरासाठी काही महत्वाचे जे नियम बनवण्यामध्ये भारताने जो पुढाकार दाखवला त्या पुढाकाराचा हा एक स्वाभाविक पुढचा टप्पा असणार आहे. म्हणजेच आता जे 2026 मध्ये ब्रिक्स परिषद भारतामध्ये होणार आहे त्यामध्ये RBI जी CBDC हे करन्सी वापरण्याबद्दल प्रस्ताव ठेवत आहे. तर ही जी परिस्थिती असणार आहे ते भारताने यापूर्वी दाखवलेल्या G20 परिषदेनंतरचा पुढचा टप्पा असणार आहे असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. The RBI has historically been extremely conservative about private cryptocurrencies, repeatedly calling for a ban and progressive about CBDCs, arguing that they have multiple uses.
तर या वाक्यातील अवघड शब्दांचा अर्थ पाहूया. हिस्टॉरिकली म्हणजे ऐतिहासिकदृष्ट्या, एक्स्ट्रीमली कॉन्झर्वेटिव्ह म्हणजे अतिशय सावध, प्रायव्हेट क्रिप्टोकरन्सीज म्हणजे खाजगी क्रिप्टोकरन्सीचे चलन म्हणजे की बिटकॉइन आणि इथेरियम सारखे चलन, रिपीटेडली कॉलिंग फॉर म्हणजे एखाद्या गोष्टीसाठी वारंवार मागणी करणे म्हणजेच परत परत मागणी करणे, बॅन म्हणजे बंदी, प्रोग्रेसिव्ह म्हणजे पुढारलेले म्हणजेच जी प्रॅक्टिकल किंवा आजच्या काळातली मतं असतात तशी मतं असणे, आर्ग्युइंग म्हणजे एक प्रकारे युक्तिवाद करणे किंवा आपलं मत पटवून देण्याचा प्रयत्न करणे, मल्टिपल युजेस म्हणजे अनेक उपयोग असणे. तर या वाक्यामध्ये असं सांगितलं आहे की जर आपण इतिहासाचा आढावा घेतला तर आपण असं पाहू शकतो की RBI ने ज्या जगभरातील खाजगी क्रिप्टोकरन्सीज आहेत म्हणजेच बिटकॉइन आणि इथेरियम यासारख्या क्रिप्टोकरन्सी पासून जे भारताचं चलन आहे किंवा भारताची जी अर्थव्यवस्था आहे त्याला नेहमी अत्यंत सावध राहण्यासाठी वेळोवेळी नियम तयार केले आहेत किंवा मग काही गाईडलाईन्स दिले आहेत आणि त्याचबरोबर या आंतरराष्ट्रीय क्रिप्टोकरन्सीजला वारंवार बंदीची सुद्धा मागणी केली आहे. पण RBI ने हे जे CBDC चलन आहे याबाबत आपलं जे मत आहे ते बरंच पुढारलेलं मत ठेवलं आहे, म्हणजेच एक प्रगत देशासारखं मत ठेवलं आहे आणि त्यामुळे या CBDC चलनाचे बरेच उपयोग आहेत असे RBIचं म्हणणे आहे. म्हणजेच आपण सुरुवातीला पाहिलं तसं CBDC या चलनाचे बरेच फायदे असतात कारण ते देशातर्फे नियंत्रित केले जातं. त्यामुळे RBIचं असं म्हणणं आहे की हे CBDC हे चलन वापरल्याचे अनेक उपयोग आहेत. पुढची लाईन पाहूया. Its stance seems largely correct. It recognizes the evident risk of cryptocurrencies as asset to invest in but sees the advantage of the blockchain as the backbone of payment infrastructure. Stance म्हणजे भूमिका, लार्जली करेक्ट म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर बरोबर आहे, रिकग्नाइजेस म्हणजे ओळखणे किंवा योग्य वाटणे, एव्हिडंट रिस्क म्हणजे स्पष्ट दिसणारे धोके, असेट्स टू इन्व्हेस्ट इन म्हणजे गुंतवणूक करण्याची काही पर्याय किंवा साधनं, सीज the advantages म्हणजे फायदे पाहणे आणि ब्लॉकचेन म्हणजे असं तंत्रज्ञान ज्यावर की या पूर्ण क्रिप्टोकरन्सी आणि त्याचबरोबर डिजिटल पेमेंट तयार केले जातात. तर इथे असं दिलंय की RBI ची जी भावना आहे प्रायव्हेट क्रिप्टोकरन्सी बद्दल निगेटिव्ह असणारी आणि जी पॉझिटिव्ह भावना आहे CBDC बद्दल, तर ही भावना किंवा भूमिका खूप मोठ्या प्रमाणावर योग्यच आहे, कारण RBI एक गुंतवणुकीचं साधन म्हणून क्रिप्टोकरन्सीच्या वापराबद्दल जे काही स्पष्ट धोके आहेत ते स्पष्ट धोके RBI एक सेंट्रल बँक म्हणून ओळखते. पण त्याचबरोबर पैशाचे व्यवहार करताना म्हणजेच पेमेंट करण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीसाठी एक महत्वाचा कणा म्हणून ब्लॉकचेन ही जी प्रोसेस आहे म्हणजे की ज्या अंतर्गत पूर्ण डिजिटल करन्सी बनवले जातात आणि वापरले जातात, तर या ब्लॉकचेन मधून जे होणारे फायदे आहेत त्या फायद्यांमुळे RBI या ब्लॉकचेनला डिजिटल करन्सी मधील एक महत्वाचा कणा म्हणून समजते असं या लाईन मध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. While a ban on private cryptocurrencies seems extreme, their widespread adoption does expose the threat to extreme volatility, fraud potential and an erosion of wealth. तर या वाक्यातील अवघड शब्दांचा अर्थ पाहूया. बॅन म्हणजे आपण वर पाहिलं तसं बंदी, एक्स्ट्रीम म्हणजे अतिशय टोकाचं, वाईड स्प्रेड अडॉप्शन म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर स्वीकार करणे, डच एक्सपोज म्हणजे उघडपणे दिसणे, एक्स्ट्रीम व्होलॅटिलिटी म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये होणारा चढउतार म्हणजेच अचानक किमती वाढणे किंवा कमी होणे, फ्रॉड पोटेन्शियल म्हणजे फसवण्याची शक्यता आणि इरोजन ऑफ वेल्थ म्हणजे पैसे वेगवेगळ्या मार्गाने निघून जाणे म्हणजेच नुकसान होणे क्रिप्टोकरन्सीच्या अचानक कमी जास्त होणाऱ्या किमतीमुळे. तर इथे असं दिलेलं आहे की खाजगी क्रिप्टोकरन्सीवर बंदी जरी एक प्रकारे RBI ची अतिशयोक्ती वाटत असली तरी मोठ्या प्रमाणावर जर या खाजगी क्रिप्टोकरन्सीचा म्हणजेच बिटकॉइन आणि इथेरियम यासारख्या आणखी क्रिप्टोकरन्सीचा जर स्वीकार केला तर जी सामान्य जनता आहे त्यांना या क्रिप्टोकरन्सीमधून होणाऱ्या अचानक कमी जास्त किमतीला तोंड द्यावं लागेल, म्हणजे यामुळे त्यांचं खूप नुकसान होऊ शकतं आणि त्याचबरोबर या क्रिप्टोकरन्सीच्या वापरातून बऱ्याच वेळेस खूप फसवणूक सुद्धा होते आणि या सर्व गोष्टींमुळे लोकांच्या संपत्तीचा एक प्रकारे ऱ्हास होऊ शकतो असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. The CBDCs have the advantage of a sovereign guarantee and are also not interest bearing. Advantage म्हणजे फायदा, सॉव्हरियन गॅरंटी म्हणजे सरकारतर्फे त्या गोष्टीची हमी दिली जाणे आणि इंटरेस्ट बेअरिंग म्हणजे त्या गोष्टीपासून व्याज मिळतं अशी गोष्ट. तर या वाक्यामध्ये असं दिलं आहे की हे जे CBDC चलन आहे त्या चलनासाठी भारत सरकारतर्फे म्हणजेच आपल्या RBI तर्फे हमी दिली जाते आणि त्याचबरोबर या चलनावर कोणतंही व्याज दिलं जात नाही. म्हणजेच आपण बाकी जसे पैसे बँकामध्ये ठेवतो ते पैसे बँकेत ठेवल्याबद्दल आपल्याला व्याज मिळतं, तसं कोणतंच व्याज या CBDT चलन वापरल्यामुळे किंवा चलन बँकेमध्ये ठेवल्यामुळे तसं काही व्याज मिळणार नाही असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. They are not only safe but will also not attract people looking to make returns. That said, India in particular has little use for a domestic CBDC. Safe म्हणजे सुरक्षित, अट्रॅक्ट पीपल म्हणजे त्या गोष्टीकडे लोकांना आकर्षित करून घेणे, लुकिंग टू मेक रिटर्न्स म्हणजे नफा मिळण्याच्या शोधामध्ये, that sed म्हणजे असं असलं तरी, इन पर्टिक्युलर म्हणजे विशेषतः, लिटल यूज म्हणजे फारसा उपयोग नाही आणि डोमेस्टिक म्हणजे देशांतर्गत. तर इथे असं दिलं आहे की हे CBDT हे जे चलन आहे ते सुरक्षित असतंच, पण त्याचबरोबर त्यामधून कोणताही नफा मिळण्याच्या उद्देशाने लोक त्याकडे आकर्षित होत नाहीत. म्हणजेच आपण वर पाहिलं तसं त्यामधून कोणतंही व्याज मिळत नाही, त्यामुळे लोक त्याकडे जास्त आकर्षित होत नाहीत आणि त्यामुळे यामधून जे होऊ शकणारे जास्त धोके आहेत ते कमी होतात. आणि पुढे दिलं आहे की असं असलं तरी भारतामध्ये विशेषतः देशांतर्गत आपण CBDT वापरावा अशी फार गरज सध्या नाहीये असं या लाईन मध्ये सांगितलं आहे. तर ही गरज का नाहीये हे आपण पुढच्या लाईन मध्ये पाहूया. As digital payments go, the UPI infrastructure has given to be excellent but has also far too big head start for CBDC to overcome. इथे गोचा अर्थ या बाबतीमध्ये म्हणजेच डिजिटल पेमेंटच्या बाबतीमध्ये असा आहे. इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे पायाभूत सुविधा, प्रूव्हन टू बी एक्सलंट म्हणजे उत्कृष्ट ठरलेले आहे, far too big a head start म्हणजे खूप मोठी आघाडी आणि ओव्हरकम म्हणजे मात करणे. तर इथे असं दिलं आहे की डिजिटल पेमेंटच्या बाबतीमध्ये UPI ही जी पद्धत आहे त्या पद्धतीने एक प्रकारे अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने कामगिरी बजावली आहे आणि त्यामुळे CBDC हे जे नवीन चलन असणार आहे त्या चलनाला आता UPIच्या बरोबर येणं किंवा पुढे जाणं कठीण ठरणार आहे. म्हणजेच डिजिटल पेमेंटमध्ये UPI आधीच खूप पुढे गेला आहे आणि CBDC या नवीन चलनासाठी त्याला मागे टाकणं कठीण जाणार आहे जेव्हा CBDC हे चलन त्याचा खूप जास्त वापर होईल त्या परिस्थितीमध्ये, असं या लाईन मध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. This is why the RBI's attempt to use CBDC for international payments are a sensible approach. Attempt म्हणजे प्रयत्न, इंटरनॅशनल पेमेंट्स म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यवहार आणि सेन्सिबल अप्रोच म्हणजे समंजस पद्धतीने एखादी गोष्ट करणे किंवा योग्य पाऊल उचलणे. तर मागच्या लाईन मध्ये आपण जसं पाहिलं की UPI चा वापर आता भारतामध्ये खूप झाला आहे आणि त्यामुळे आता हे CBDC हे जे नवीन चलन आहे त्याला UPI ला मागे टाकणं अवघड असणार आहे. त्यामुळेच आता या लाईन मध्ये सांगितलं आहे की म्हणूनच आंतरराष्ट्रीय व्यवहारासाठी CBDC हे चलन वापरण्याचा RBI चा तो प्रस्ताव म्हणजे एक योग्य पाऊल आहे असं या लाईन मध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. Cross border payments are a significant channel for black and laundered money. Any attempts to bring further transparency to such flows are welcome. तर या वाक्यातील अवघड शब्दांचा अर्थ पाहूया. क्रॉस बॉर्डर पेमेंट्स म्हणजे देशांच्या सीमेच्या पलीकडील व्यवहार, म्हणजेच एक प्रकारे आंतरराष्ट्रीय व्यवहार. सिग्निफिकंट चॅनल म्हणजे महत्वाचा मार्ग. ब्लॅक मनी म्हणजे काळा पैसा, म्हणजेच असा पैसा जो की इलिगल ऍक्टिव्हिटीज म्हणजे गैरव्यवहारातून कमवला असतो. उदाहरणार्थ ड्रग्स आणि त्याचबरोबर अनेक अवैध गोष्टी असतात, त्यांच्या व्यवहारामधून कमवलेला पैसा असतो आणि या पैशाची कुठेच नोंद नसते, त्यामुळे त्याला काळा पैसा असं म्हणतात. आणि लॉन्डर्ड मनी म्हणजे गैरमार्गाने स्वच्छ केलेला पैसा, म्हणजेच हा जो काळा पैसा एक प्रकारे गैरमार्गाने स्वच्छ केलेला असतो तो पैसा. ब्रिंग फर्दर ट्रान्सपरन्सी म्हणजे आणखीन पारदर्शकता आणणे आणि सच फ्लोज म्हणजे या प्रकारच्या पद्धती. तर इथे असं दिलेलं आहे की आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये हा काळा पैसा आणि त्याचबरोबर गैरमार्गाने स्वच्छ केलेला पैसा, तर या दोन प्रकारच्या चलनाचा खूप सध्या मोठ्या प्रमाणामध्ये वापर होत आहे किंवा या दोन प्रकारे केलेला व्यवहार खूप मोठ्या प्रमाणे सध्या होत आहे. आणि त्यामुळेच हे जे चलन आहे ते चलन आणल्यानंतर हा जो सगळा पैसा आहे या पैशाच्या प्रवाहामध्ये एक प्रकारे अधिक पारदर्शकता येऊ शकते आणि त्यामुळे यासाठी म्हणजेच हे जे चलन आहे ते चलन येण्यासाठी केलेले कोणतेही जे प्रयत्न आहेत ते प्रयत्न चांगलेच असणार आहेत असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. Blockchains are excellent instruments for this purpose. They form transparent immutable records of transactions and can be coded to provide relevant details such as point of origin and destination. तर या वाक्यातील अवघड शब्दांचा अर्थ पाहूया. एक्सलंट इन्स्ट्रुमेंट म्हणजे योग्य तंत्रज्ञान, पर्पज म्हणजे उद्देश, फॉर्म म्हणजे तयार करणे, इम्युटेबल रेकॉर्ड्स म्हणजे न बदलता येणाऱ्या नोंदी, ट्रान्झॅक्शन्स म्हणजे व्यवहार, coded to provide relevant details म्हणजे आवश्यक जी माहिती आहे ती देण्यासाठी एक प्रकारे ठराविक कोड लिहिणे, म्हणजेच त्या व्यवहाराची नोंद ठेवता येण्यासाठी एक प्रणाली तयार करणे आणि point of origin and destination म्हणजे जो व्यवहार झाला आहे त्याची सुरुवात आणि शेवट, म्हणजेच तो पैसा कुठून आला आहे आणि कुठे गेला आहे याची नोंद ठेवणे किंवा नोंद दाखवणे. तर वर आपण पाहिलं की आंतरराष्ट्रीय व्यापारामधून काळा पैसा आणि गैरमार्गाने कमवलेला पैसा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापरला जातो आणि त्याचे खूप गैरफायदे आहेत आणि त्यामुळेच या लाईनमध्ये सांगितलं आहे की त्या सर्व गोष्टी जर थांबवायच्या असतील तर त्यासाठी ब्लॉकचेन हे जे तंत्रज्ञान आहे ते खूप उपयोगाचं असणार आहे, कारण या ब्लॉकचेन या व्यवहारामध्ये पारदर्शक आणि न बदलता येणाऱ्या नोंदी तयार करता येतात. म्हणजेच एकदा ठरवलं जातं की हा व्यवहार कुणा कुणामध्ये होणार आहे किंवा हा व्यवहार कसा होणार आहे आणि त्याचबरोबर या ब्लॉकचेनच्या माध्यमातून जो व्यवहार होणार आहे त्यामध्ये पैसे कुठून कुठे गेले या सुद्धा गोष्टीची नोंद दाखवली जाते किंवा ही माहिती देण्यासाठी सुद्धा एक ठराविक कोडने ही माहिती सांगता येते. या सर्व गोष्टी ब्लॉकचेनच्या माध्यमातून करता येतात असे लाईन मध्ये सांगितलं आहे.
पुढची लाईन पाहूया. A BRICS agreement on such a payment infrastructure could further mandate that payments be linked national identity numbers or tax departments. तर या वाक्यातील अवघड शब्दांचा अर्थ पाहूया. पेमेंट इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे पेमेंट करण्यासाठी लागणारी जी पूर्ण प्रणाली असते ती. फर्दर मॅन्डेट म्हणजे त्यानंतर बंधनकारक आहे किंवा त्यापुढे बंधनकारक आहे. पेमेंट्स बी लिंक टू म्हणजे व्यवहार जोडले जाणे. नॅशनल आयडेंटिटी नंबर म्हणजे राष्ट्रीय स्तरावरील एक ओळखीचा क्रमांक आणि टॅक्स डिपार्टमेंट म्हणजे कर विभाग. तर वरच्या पॅसेजमध्ये आपण जसं पाहिलं की एक प्रगत तंत्रज्ञान डिजिटल करन्सीमध्ये जर व्हायचं असेल तर ब्लॉकचेन ही टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे. तर त्याबद्दलच पुढे या लाईनमध्ये असं सांगितलं आहे की अशा पेमेंट पद्धतीनुसार जर ब्रिक्समध्ये असणाऱ्या देशांनी करार केला किंवा सहमती दाखवली तर त्यानंतर जे व्यवहार होतील त्यामध्ये एक राष्ट्रीय ओळख क्रमांक किंवा व्यापाराच्या वेगवेगळ्या व्यवहारांमध्ये कर विभागाशी जी जोडणी करण्याची नेहमी पद्धत असते, जेणेकरून की सर्व हे जे आंतरराष्ट्रीय व्यवहार आहेत ते व्यवस्थित व्हावेत. म्हणजेच या ब्लॉकचेन टेक्नॉलॉजीमधून सर्व गोष्टी नंतर सहज करता येतील आणि जे फसवणूक किंवा बऱ्याच अडचणी सध्या डिजिटल करन्सीमध्ये होत आहेत त्या होणार नाहीत असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. CBDC payments could also help ease some of India's stickier international payments issues. Payments to Russia and Iran, for example, will be easier since SWIFT network is not available to either country. तर या वाक्यातील अवघड शब्दांचा अर्थ पाहूया. इज म्हणजे सोपं होणे, स्टिकियर म्हणजे खूप गुंतागुंतीच्या किंवा अवघड, इश्यूज म्हणजे अडचणी किंवा समस्या, बिकम इझियर म्हणजे सोप्या होतील आणि स्विफ्ट नेटवर्क हे एक आंतरराष्ट्रीय बँकिंगमध्ये संदेश पाठवण्यासाठी वापरलं जातं. म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर जर एका बँककडून दुसऱ्या बँकला काही आर्थिक व्यवहार करायचा असेल तर त्या ट्रान्झॅक्शनच्या पूर्वी दोन बँकांमध्ये जी संदेश प्रणाली होतं त्याला स्विफ्ट नेटवर्क असं म्हणतात. अवेलेबल म्हणजे उपलब्ध. तर इथे असं दिलं आहे की CBDC व्यवहार भारताच्या काही खूप अवघड म्हणजे जे आंतरराष्ट्रीय व्यापारमध्ये आपण पेमेंट करतो त्या व्यवहारातील जे काही महत्वाचे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवायला CBDC ही व्यवस्था मदत करेल. आणि याचं उदाहरण म्हणून काही गोष्टी पुढच्या वाक्यामध्ये सांगितल्या आहेत. तर उदाहरणार्थ रशिया आणि इराणला या CBDC या अंतर्गत व्यवहार करणं सोपं जाईल, कारण या दोन्ही देशामध्ये ही जी स्विफ्ट प्रणाली आहे आपण आता डिस्कस केली ती प्रणाली या दोन्ही देशांसाठी उपलब्ध नाहीये. म्हणजे सध्या काही देश ज्या देशांमध्ये व्यापारासाठी भारताला अडचणी येत आहेत त्या अडचणी आपण CBDC या प्रणालीमधून दूर करू शकतो असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. On the other hand, exactly such payments related move away from dollar will inevitably anger US President Donald Trump. तर या वाक्यातील अवघड शब्दांचा अर्थ पाहूया. ऑन the other hand म्हणजे दुसरीकडे किंवा याउलट, सच पेमेंट्स म्हणजे या प्रकारचे व्यवहार, रिलेटेड मूव्ह म्हणजे संबंधित असणारं पाऊल, इनिव्हिटेबली म्हणजे अपरिहार्यपणे म्हणजेच खूप जास्त प्रमाणामध्ये आणि अँगर म्हणजे राग आणणे किंवा संतप्त करणे या वाक्यामध्ये सांगितले आहे. तर दुसरीकडे सध्या बाकीच्या आंतरराष्ट्रीय चलनापासून होणारे व्यवहार जेव्हा CBDT या चलनामध्ये वळतील आणि डॉलर या चलनाचा जे आंतरराष्ट्रीय व्यवहारामध्ये नेहमी वापर होतो, तर तसं झालं तर त्या प्रक्रियेमुळे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना आवरता येणार नाही अशी नाराजी किंवा त्यांचा राग निर्माण होऊ शकते असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. म्हणजेच अमेरिका हा देश नेहमीच या गोष्टीसाठी प्रोत्साहन देणार की तुम्ही आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये डॉलर वापरला पाहिजे. पण सध्या गेल्या काही महिन्यांपासून अमेरिका जगातील बऱ्याच देशांवर त्यांचे सँक्शन म्हणजे प्रतिबंध लावत आहे, जेणेकरून डॉलर या चलनामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापार करणं अवघड जात आहे. आणि जर CBDC सारखं दुसरं कोणतं चलन जर वाढीस लागलं तर डॉलरमध्ये त्यानंतर व्यवहार करणं बरेच देश टाळतील. आणि यामुळे असं या लाईनमध्ये सांगितलं होतं की जर बऱ्याच देशांनी डॉलरमधून व्यवहार करायचं टाळलं तर साहजिकच डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांच्या प्रशासनाला या गोष्टीबद्दल वाईट वाटू शकतं. पुढची लाईन पाहूया. He has already warned of additional tariffs on BRICS countries should they move away from the dollar. Already warned म्हणजे आधीच इशारा दिला आहे किंवा आधीच धमकावून सांगितलं आहे. ॲडिशनल टॅरिफ म्हणजे अतिरिक्त शुल्क. Should they move away म्हणजे ते जर दूर गेले तर. तर इथे असं दिलंय की जर ब्रिक्स देश डॉलर पासून दूर गेले तर त्यांच्यावर अतिरिक्त शुल्क म्हणजेच कर लावले जातील असा इशारा आधीच अमेरिकेचं डोनाल्ड ट्रम्प यांचं सरकार आहे त्यांनी दिला आहे. पुढची लाईन पाहूया. That said, with 50% tariffs in place, India needs to see whether incremental tariffs will actually hurt. The benefits of cross border CBDC payments could still overweigh the costs. तर या वाक्यातील अवघड शब्दांचा अर्थ पाहूया. That sed म्हणजे असं असलं तरी, टॅरिफ्स इन प्लेस म्हणजे शुल्क लागू असणे, नीड्स टू सी म्हणजे पाहण्याची आवश्यकता आहे, इन्क्रिमेंटल म्हणजे वाढत जाणारे, ॲक्च्युअली हर्ट म्हणजे प्रत्यक्षात किंवा खरंच नुकसान करणे, ओव्हरवे म्हणजे जास्त ठरणे. तर यापूर्वी आपण जसं पाहिलं की अमेरिकेचं डोनाल्ड ट्रम्प सरकार हे नेहमीच गेल्या काही महिन्यांपासून जगातील बऱ्याच देशांवर जास्त कर लावण्याच्या विचारामध्ये आहे आणि त्या दिशेने पाऊल पण उचलत आहे. तर त्याबद्दल पुढे या लाईनमध्ये सांगितलं आहे की असं असलं तरी आधीच 50% शुल्क भारतावर लागू असताना यापुढे अधिक शुल्क भारताला आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये नुकसान करेल का हे पाहणं गरजेचं असणार आहे. आणि तरी सुद्धा भारताचा जो सीमापार व्यापार होणार आहे त्या व्यापारामध्ये CBDC हे जे चलन आहे या चलनाच्या वापरामुळे फायदे खर्चापेक्षा आधीच ठरू शकतात असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. तर अशा प्रकारे आपण आजच्या आर्टिकलमध्ये CBDC या चलनाबद्दल आणि हे चलन भारताने ब्रिक्स देशांसोबत का वापरले पाहिजे आणि हे चलन वापरण्याचे काय काय फायदे आहेत या सर्व गोष्टींबद्दल आजच्या आर्टिकलमध्ये माहिती पाहिली. धन्यवाद.